नमस्कार, मी पंजाबराव डख. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 8 ऑगस्ट पर्यंत तुम्ही काय करा, शेतीची कामे करून घ्या. कारण की राज्यामध्ये आता म्हणजे आजपासून पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणजे पाऊस आजपासून कमी होणार आहे. फक्त तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन आज आणि उद्याच्या दिवस 2 ऑगस्ट पर्यंत थोडा तुरळक भागात होऊ शकतो. पण सांगायचं झालं तर तुम्ही काय करा, 8 ऑगस्ट पर्यंत शेतीची कामे करून घ्या. कारण की 9 ऑगस्टला म्हणजे 9 ऑगस्टला राज्यामध्ये परत पाऊस सुरू होणार आहे. तोपर्यंत तुम्ही काय करा, कापसाच्या मेहनती करून घ्या, ऊसाला खत घालायचं तर ते घालून घ्या. त्याच्यानंतर फवारण्या करू शकता, सोयाबीनला देखील फवारण्या करू शकता. कारण की 9 तारखेपासून ते 16 तारखेच्या दरम्यान पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा, 9 ऑगस्ट ते 16 दरम्यान. पण सुरुवात कुठून होणार आहे तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की कोल्हापूर, त्याच्यानंतर सांगली, त्याच्यानंतर बेळगाव, बेळगाव निपाणी म्हणजे कर्नाटक, त्याच्यानंतर इकडं तो धाराशिव, धाराशिव कोण, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ जिल्हा आणि असाच इकडं चंद्रपूर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, 8 तारखेलाच रात्रीच्याला पाऊस सुरू होईल. त्याच्यानंतर 9ला तो पाऊस परत पुढे सरकणार आहे. मग 9च्या नंतर परत तो पाऊस काय होणार आहे, मराठवाड्यात देखील, म्हणजे मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, हिंगोली, संभाजीनगर, जालना जिल्हा, त्याच्यानंतर वाशिम इकडं, तशाच्यानंतर या भागामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये देखील काय होणार आहे, 9 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. म्हणून मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. अहिल्यानगरच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 9 ऑगस्ट 10, 11 आणि 12च्या दरम्यान तुमच्या अहिल्यानगर भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सगळीकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये देखील पाऊस पडणार आहे, कोकणात देखील पाऊस पडणार आहे, त्याच्या नाशिककडे देखील पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर संभाजीनगरला पाऊस असणार आहे, बुलढाण्याकडे पाऊस असणार आहे, अकोल्याकडे पडणार आहे, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर सगळीकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 9, 10, 11, 12, 13चा पाऊस मात्र तुमच्या अहिल्यानगरमध्ये जामखेड, कर्जत, त्याच्यानंतर पाथर्डी, त्याच्यानंतर कोपरगाव, राहता, शिर्डी, त्याच्यानंतर वैजापूर, गंगापूर सगळीकडे म्हणजे हे पाऊस काय होणार आहे, चांगला अहिल्यानगर, संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये चांगला पडणार आहे, म्हणून खास करून आनंदाची बातमी. बीड जिल्ह्यात देखील काय झालं, काही काही गावाला काही सोडून दिलेलं पावसानं, पण ह्या ज्या पावसामध्ये त्या गावाला देखील पाऊस पडून जाणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. लातूर जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 7 तारखेलाच रात्रीच्याला काही काही भागामध्ये 7-8ला पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात सांगायचं झालं तर 8 तारखेपर्यंत तुम्ही काय करा, 8 तारखेपर्यंत 9 तारखेच्या अगोदर शेतीचे सगळे कामं करून घ्या. कारण की राज्यामध्ये 9 ऑगस्ट पासून ते 16 ऑगस्टच्या दरम्यान परत पाऊस आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला, लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.